काय मागणी आहे, काय निवेदन दिलं?
काल दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर सनातनी मनुवादी देशद्रोही प्रवृत्तीच्या एका वकिलानं बूट मारण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर नसून हा भारतीय संविधानावर मनुवाद्यांनी केलेला हा प्रत्यक्ष हल्ला आहे. या गोष्टीचा भीम आर्मी आझाद समाज पक्ष जाहीर निषेध करतो. यानंतर या देशामध्ये अशा प्रवृत्ती जर होत असतील, मनुवादी आणि देशद्रोही लोक, जर एखादा माणूस दलित आहे म्हणून त्याच्यासोबत काम करायचं नाही, त्याला त्या पदाचा सन्मान करायचा नाही, जर देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर जर ही गोष्टी होत असतील तर या देशातल्या गोरगरीब जनतेनं कुणाकडं न्यायव्यवस्थेकडं, कुठल्या न्यायव्यवस्थेकडं मा-, मा-, दाद मागायची? भारत सरकारला, केंद्र सरकारला आझाद समाज पक्ष व भीम आर्मीच्या वतीनं आम्ही चेतावणी देतो की यानंतर जर असे दलित समाजावरील अधिकाऱ्यावर जर हल्ले झाले, सर्वोच्च पदावर बसणाऱ्या व्यक्तीवर जर हल्ले झाले तर यानंतर या देशातले संविधान मानणारे जनता, संविधान मानणारे लोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक, त्याच्यानंतर हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही आणि प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करून आंदोलन करण्यात येईल. जय भीम.